त्यांचे पिकासह वाहून गेले. एक जणाच्या आम्ही घरात गेलो होतो, मला वाटतं आंबे वडगाव का काय वडगाव त्या गावाचं नाव होतं. 159 घरात काहीच नाही राहिलं, भांडे बासनं सुद्धा वाहून गेले, शेळ्या जनावर सुद्धा वाहून गेले. मग तुम्ही यांना मदत नाही करणार तर मदत करणार कुणाला? आज संकटात आहे माझा शेतकरी, त्याच्या हातातोंडाला आलेला घास गेला. खिशात जेवढे काय पैसे होते ते सगळे शेतीत लावले, एकही रुपया त्याच्या जवळ आज राहिला नाही. आणि हे संकट पावसाचं एवढं मोठं उभं राहिलं की त्याचे प्रचंड नुकसान झालं. आज त्याला मदतीची गरज आहे. मी सांगताना काल फडणवीस साहेब, सत्तार साहेब आणि कृषी मंत्री साहेबांना सांगितलं, जर शेतकऱ्यांचं 1 लाख नुकसान झालं असलं त्याला 5,000 द्यायचे नाही, लाखच द्यायचे. एखाद्या शेतकऱ्यात जर 20,000 नुकसान झालं तर त्याला 500 रुपये नाही द्यायचे, 20च द्यायचे. जर कुणाचं 10 लाख नुकसान झालं असलं तर त्याला 10 लाखच द्यायचे, आणि ते पण 8 दिवसाच्या आत. तुम्ही आज जाहीर कराल आणि 2 वर्षांनी देताल ते चालणार नाही, कारण मैदानात मी सुद्धा राहणार आहे शेतकऱ्याबरोबर. बघतो म्हणलं तुमच्याकडे. शेतकऱ्यामध्ये जातीचा समान नाही आणि शेतकऱ्याला कोणी जातीत तोलायचं नाही. या राज्याचा आणि देशाचा कणा शेतकरी, शेतकरी खचला नाही पाहिजे. आणि मायबापाला तुम्हालाही माझी विनंती, धीर सोडू नका, संकट किती पण येऊ द्या, टोकाचा पाऊल कोणी उचलू नका. तुमच्या समोरचे संकट सगळ्याच्या लक्षात येत आले, सगळ्या संकटाचा सामना आता तुम्हाला करायचा आहे. तुमचे लेकरं तुमच्या डोळ्यासमोर दिसतात, कर्ज दिसतंय, गेलेला पीकही तुमच्या डोळ्यासमोर आहे, पण तुम्ही धीर सोडू नका. तुम्हाला हात जोडून माझी विनंती, तुमची तुमच्या कुटुंबाला गरज आहे, या राज्याला सुद्धा गरज आहे. नंतर कोणीही कामाला येत नाही, कोणी कोणाकडं वेळ होऊन गेल्यावर डुकून सुद्धा नाही बघत. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती आहे, नुकसान झालं असलं तरी धीर धरा. यांनी नाही दिलं तर याच्या छाताडावर बसून आपण घेऊ, पण यांना सुट्टी नाही. सगळा शेतकरी राज्यातला रस्त्यावर उभा करू. आणि यांनी नाही दिलं आणि जर शेतकऱ्यांची पुन्हा फसवणूक केली, नुकसान भरपाई दिली नाही, अनुदान दिले नाही, पीक विमा दिला नाही, या निवडणुकीत त्यांचा एकही माणूस शेतकऱ्यांनी निवडून येऊ द्यायचा नाही. पुरेचे पुरे घरी पाठवायचे. जे आपले नाही त्याला त्याची आपल्याला गरज नाही.
सामना यावेळेचा जबरदस्त होणार आहे. सगळ्यांचे डोळे मराठ्यांकडे लागलेले. मराठे काय करतायत यावर या महाराष्ट्रातल्या राज्याची दिशा ठरणार आहे. कारण आपण एकटेच 50-55% आहेत. कोणाला किती वळवळ करू द्या, कितीही छगन भुजबळने ताकद लावली तरी त्याचा कार्यक्रम होणार म्हणजे होणार. ते तर बोलतच नाही आता, गप बसला असा गप. त्याला वाटलं गप बसल्यावर निवडून येईल तरी पण नाही. तिथं सगळ्या पक्षातले मराठी एक झाले. ते म्हणते जाऊ दे आता एवढ्या वेळेस एक जण याला घालवायचं. रात्री सुद्धा त्यांचे माजी आमदार आले होते. काय नाव होतं का त्यांचं, नाव लई चित्रित राव तिकडे. ते म्हणते ते सुद्धा खूप लावून धरलं होतं रात्री. त्यांनी फक्त मराठा आरक्षणाला विरोध केला आणि मराठ्यांना आरक्षण मिळवून दिलं. माझा एकच सवाल आहे तुम्हाला या घोंगडी बैठकीच्या निमित्त, ज्यांनी ज्यांनी आरक्षण घेतले आणि त्यांचा समाज आणि त्यांचे लेकरं मोठे झाले त्यावेळेस मराठ्यांचा कधीच पोट दुखलं नाही. ज्यावेळेस त्यांना मराठ्यांनी निवडून दिलं त्यावेळेस त्यांच्या डोक्यावर गुलाल टाकायला मराठा होता आणि नाचायला सुद्धा मराठा होता. आमचा कधीच तुमच्याविषयी पोट दुखलं नाही. तुमची जात आणि तुमच्या जातीचे लेकर अधिकारी बनले. तुम्ही तुमच्या जातीला आरक्षण दिलं त्यावेळेस आमच्या डोळ्यांना आम्ही ते बघितलं. आम्ही कधीच तुम्हाला दिलेल्या आरक्षणाला विरोध नाही केला. तुम्ही कुठलंही आंदोलन न करता आरक्षण घेतलं, कोणती समिती नसताना आरक्षण घेतलं आणि नोकऱ्यात गेला. आमच्या मराठ्यांना कधीच वाईट वाटलं नाही. मराठा 42 वर्षापासून रस्त्यावरती. आम्ही आमचा संघर्ष करून आरक्षण मागतोय. आमच्या लेकरांचे बलिदान गेले, करोडच्या संख्येने मराठा रस्त्यावरती. त्याचबरोबर आमच्या हक्काचं आरक्षण तरी तुम्ही मिळू देत नाही. तुमचं पोट दुखण्याचं कारण काय? आम्ही तुमचं आरक्षण मागतच नाहीये. तुम्हाला आता आरक्षण मिळालं 90ला आणि 1967ला, तेही आमच्या डोळ्यात आता आमच्याच लोकांना दिलंय. आमचं 1884 पासूनच आहे. तुम्ही मराठा आरक्षणाला विरोध करणारे कोण? का तुम्हाला आमचे लेकर मोठे होऊ वाटत नाहीये? हा संघर्ष गोरगरीब मराठ्यांच्या लेकरासाठी.
आज सकाळी PSI झालेला मुलगा आपल्याकडे आंतरवालीत आला होता. त्याच्या चेहऱ्याचा आनंद बघण्यासारखा होता. माय बापा, लेकरे आरक्षणामुळे अधिकारी बनायला लागले. मी परवा पुण्याहून येताना अंमळनेरमध्ये एक मुलगा आणि एक मुलगी रस्त्यावरती भेटली, दोघंही MBBS ला लागले आरक्षणाच्या जोरावर. हे स्वप्न आपल्याला बघायचं, आपले लेकर अधिकारी झालेले. राजकारणाचं जास्त वेळ लागू देऊ नका. आपलं स्वप्न आहे मराठ्यांचे लेकर अधिकारी झाले पाहिजे. जास्तीचा आनंद तुमचे लेकर अधिकारी झाल्यावर तुम्ही आनंद व्यक्त करा. तुम्हाला अशा खोड्या लागल्या, तुम्ही म्हणतात नेत्याला निवडून आणायला तुम्ही, डीजे लावायला तुम्ही, त्याला टपोऱ्यावर घेऊन नाचायला तुम्ही, आणि गुलाला टाकीता तुम्ही. काय मोठे पण वाटत बरं तुम्हाला त्याचं? या मराठ्यांनी आनंद कोणता व्यक्त करा माहितीये का? तुमचं लेकरं कुठं तरी एखाद्या केंद्रावरती परीक्षा देण्यासाठी गेले आणि तिकडे ते अधिकारी बनले. मराठ्यांचा पोरगा अधिकारी बनला आणि गावात वार्ता पसरली. गावातले लोक त्याच्या मायबापा शेतात काम करतात तिकडे गेले. अधिकारी झालेल्या मराठ्यांच्या पोराच्या आईला आणि बापाला मराठ्यांच्या लोकांनी खांद्यावरती उचलून आणलं. गावात डीजे लावला, त्याच्या अंगावरती गुलाल टाकला आणि डीजे समोर गाव नाचत राहिलं. ते आनंद तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंद असणार आहे. हा आनंद व्यक्त करायचा मराठ्यांनी शिका. आता आपला समाज आरक्षणात गेलाय आणि छगन भुजबळच काय, त्याच्या 17 पिढ्या आल्या तरी मराठ्यांना ओबीसी आरक्षणात जाण्यापासून कोणी रोखू शकत नाही. तुम्ही फक्त तुमची एकजूट फुटू देऊ नका. मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायची ताकद यांच्यात नाहीये. फक्त त्या वळणावरती मराठ्यांना जायचं नाही.